पंढरीच्या दिंडीतून चिमुकल्यांचा पर्यावरणाचा संदेश. वारकऱ्यांचा वेश, गळ्यात टाळ, ढोल ताशांचा आवाज, हातात भगवी पताका व पर्यावरणाचा संदेश देणारे घोषवाक्य घेऊन ज्ञानवर्धिनी शाळेच्या चिमुकल्यांनी गावातून दिंडी काढून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. शालेय माध्यमिक विभागांचे चेअरमन सतीश बुब, ज्युनियर विभागाचे चेअरमन दिलीप शहा, प्राथमिक विभागाचे चेअरमन मोरेश्वर धर्माधिकारी, बालक मंदिराच्या चेअरमन स्मिता मुंदडा, शालेय सदस्य पुष्पाताई वाणी, प्रभारी मुख्याध्यापक बाळासाहेब मांडे आदी मान्यवरांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी गोल रिंगण करून फुगडी खेळून मनसोक्त आनंद लुटला. या दिंडीमध्ये अनेक पालकही सहभागी झाले होते. शालेय शिक्षिका सुरेखा कुलकर्णी यांनी सर्व मुलांना राजगिरा लाडू प्रसाद म्हणून वाटप केला. या कार्यक्रमासाठी शालेय समिती सदस्य प्रभावती महाले, जयश्री मुंदडा, स्वाती सारडा, आशा बापट, मिलिंद रुपवते, डॉक्टर नीरजा कुलकर्णी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. Swarajya Mazaसाठी आबासाहेब
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हालेकरांची विठू माऊली. साऱ्या जगाचा, परी तू आम्हालेकरांची विठू माऊली.